नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्या ज्या संघटनेचे राज्य निमंत्रक आहेत त्यांनी आपल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना आव्हान केलेले आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविकांनो, धीर सोडू नका. चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी सरकारसोबत बैठक होणार आहे, तोपर्यंत आप अंगणवाड्या उघडू नका, असे आवाहन आपल्या संघटनेचे राज्य निमंत्रक दत्ताभैया देशमुख यांनी सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना केलेले आहे.
सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका भगिनींना जाहीर आवाहन करण्यात येते. चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून आपण राज्यव्यापी बेमुदत संप आपल्या विविध मागण्यासाठी पुकारलेला आहे. आज संपाचा सत्तेचाळीसवा दिवस संपत आलेला आहे, तरी सुद्धा राज्य सरकारनं आपल्या मागण्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे हे आपण सर्वजण जाणताच. आता हळूहळू प्रचंड दबाव अंगणवाडी सुपरवायझर आणि सी डी पी ओ कडून तुमच्यावर येत आहे हे आम्हाला माहीत आहे. दोन दोन तीन तीन नोटिसा देऊन झाल्या, तरी पण आपण आतापर्यंत संपाच्या भूमिकेवर ठाम आहात. याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपला संप मिटलेला नाही, परंतु आता आपल्यापैकी काही भगिनी धीर सोडत आहेत आणि हळूहळू अंगणवाड्या उघडत आहेत ही बातमी आता आमच्या कानावर येऊ लागलेली आहे. त्यामुळे माझं सर्वांना जाहीर आव्हान आहे, चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत आपण अंगणवाडी अजिबात उघडू नका. इतके दिवस आपण धीरानं लढलो, आता चोवीस जानेवारी पर्यंत आपण आणखीन धीरानं लढा. चोवीस तारखेला निश्चितपणे काहीतरी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्याबाबत सकारात्मक बातमी येईल. कृती समिती सुद्धा सतत प्रयत्नशील आहे. नुकतंच कृती समितीनं महिला बाल विकास मंत्री यांची भेट घेतलेली आहे, त्यांना बैठक घेण्यासाठी विनंती केलेली आहे आणि म्हणून चोवीस तारखेपर्यंत आपण खंबीर राहा, वाट बघा. चोवीस तारखेला पुढची दिशा आपण निश्चितपणे आपल्या सगळ्यापर्यंत पोहोचू. लढेंगे जीतेंगे हम सब एक है. धन्यवाद.
तर भगिनींनो, हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिलाच असेल, त्यामुळे कुणीही अंगणवाड्या उघडू नका. थोडा धीर बाळगा, संयम बाळगा. आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय राहणार नाहीत. भगवान के पास देर है अंधेर नहीं है. म्हणून जेव्हाच आपल्याला संप करण्याची आणि अंगणवाड्या बंद करण्याची हौस नव्हती, परंतु आपला नाईलाज असल्यामुळे ह्या नाईलाजास्तव आपल्याला संप पुकारावा लागलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा आपल्याला वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युएटी लागू केली होती, त्या पात्र आहे असे सरकारला सांगितले होते, तेव्हाच जर सरकारने आपल्याला वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू केली असती, आपल्या मागण्या मंजूर केल्या असत्या, तर आपल्याला ही वेळ आलीच नसती, आपल्याला संप प्रदीर्घ करण्याची गरज भासली नसती व आपल्या अंगणवाडीच्या बालकांचे कुपोषण झाले नसते, त्यांचे नुकसान झाले नसते, त्यांचे पूर्व प्राथमिक शिक्षण बुडाले नसते. परंतु जेव्हा आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या मानधनात वाढ करायची असती तेव्हा सरकारला वेळ भेटत नाही, वही पेन भेटत नाही. त्याचप्रमाणे खूप मोठा वेळ देऊनसुद्धा समिती गठीत करावी लागते आणि सरकारच्या तिजोरीवर खूप मोठा भार पडतो. परंतु जेव्हा आमदार खासदार यांना वाढ करायची असते तेव्हा अगदी पाच मिनिटात विधेयक पास होते, मंजूर होते. तेव्हा कसल्याही प्रकारचा सरकारच्या तिजोरीवर बोज पडत नाही, कसल्याही प्रकारची समिती गठीत करावी लागत नाही आणि कुठल्याही प्रकारचा वेळ लागत नाही. त्यामुळे आंगणवाडी सेविका मदतनीस आणि माझ्या मिनी अंगणवाडी सेविकांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करते, जोपर्यंत आपल्याला लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आपला संप चालूच राहणार आहे. आपण सर्व आपल्या मागण्यावर ठाम आहोत. परंतु चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळामध्ये आपल्या संघटनेची बैठक आहे आणि त्यावेळेस तोडगा निघणार आहे असे आपले राज्य निमंत्रक दत्ताभाया देशमुख यांनी सांगितलेले आहे. आणि हे मी तुम्हाला तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचती केलेले आहे. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.